हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामाचा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती Warkari, letsup संगे सजली आषाढी वारी.
माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. या भिवरेचा तीर बघा तुम्ही कसा वैष्णवानी दुमदुमून गेलेला आहे, फुलून गेलेला आहे.
महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त letsup वर. मगरपट्टा सिटी ग्रुप प्रस्तुत letsup Abhangwari.
आठ हजार सातशे शहाऐंशी डेड बॉडी आम्ही पूर्ण जिल्ह्यात काढलेलो आहेत. अ, साडेतीन लाख लोकांना ज्यावेळेला पूर येतो, महापूर येतो आमच्या जिल्ह्यात, त्यावेळेला लोकांना स्थलांतर केलेलो आहे. वरती काढल्यानंतर त्याची जवळपास नातेवाईक एक हजारभर लोक, हजार नातेवाईक होतीच. मग ज्यावेळेला वरती काढल्यानंतर ना ती सगळी लोकं बाहेर गेली, कारण एक ते दीड किलोमीटर ती वास उडली ती तिचं. ज्यावेळेला माझ्या पायात असे बारके बारके हे पडलेले, म्हणजे अ, जे आपण कुसतो की नाही पायात, तसं वास मारले माझ्या पायात. म्हणजे जे त्यावेळेलापासून म्हणजे अंग खाजवतंय मला, आजपर्यंत अंग खाजवतंय.
माऊली रामकृष्ण हरी. आज पंढरपूर या ठिकाणी महाराष्ट्रातल्या विविध भागातून पालख्या आलेल्या आहेत, Warkari आलेले आहेत आणि आषाढी एकादशी आहेत. आणि आषाढी एकादशी म्हटल्यावर विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी Warkari हे उत्सुक आहेत आणि वारकऱ्यांनी विठुरायाचं दर्शन घेतल्यानंतर chandrabhaga मध्ये स्नान करून त्यांची वारी ही पूर्ण झाली अशी वारकऱ्यांची धारणा आहे. मात्र हे सर्व करत असताना अनेक घटना घडतात आणि वारकऱ्यांना आपला जीव गमवावा लागतो आणि आपल्या घरचे त्यांची वाट पाहत असतात हे विसरून जातात. मात्र हेच प्राण वाचवण्याचं असं लाख मोलाचं काम ही आपत्ती व्यवस्थापन आणि वजीर रेस्क्यू आणि अन्य काही स्वयंसेवी संस्था आहेत त्या chandrabhaga मध्ये करतायत. त्याच टीमसोबत मी आज गप्पा करणार आहे. काय घडलं आतापर्यंत त्यासुद्धा गोष्टीवर मी नजर टाकणार आहे. माझ्यासोबत आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्ती सागर ढोले आहेत, त्यांच्याशी बोलतोय. आतापर्यंत किती वर्दी झाल्या आणि किती कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत?
अ, सर्व आषाढी वारीचं जे नियोजन आहे ते आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत केलं जातं. त्याच्यामध्ये I R S system ही वापरली जाते. त्यासाठी सत्तर अधिकारी नियुक्त केले जातात आणि सर्व विभागाचे मिळून असे एकूण सत्तावीस ते अठ्ठावीस हजार अधिकारी आणि कर्मचारी यांना नियुक्त केलं जातं आणि त्यांच्या अंतर्गत वेगवेगळ्या विभागाचे वेगवेगळी कामं चालली जातात. तेवीस प्रकारच्या सेवा सुविधा दिल्या जातात. अ, आता सगळ्यात महत्त्वाची सुविधा आहे ती chandrabhaga मध्ये स्नान करताना काही जणांचा अपघात होतो, काही जण घसरून पडतात, काहींना अटॅक येतो, काही जण चुकीनं पाण्यामध्ये गेले जातात. तर त्यांना वाचवण्याचं काम हे अ, वजीर रेस्क्यू आणि एस डी आर एफ आणि इतर स्वयंसेवी संस्था, जशी की कोल्हापूरची वजीर रेस्क्यू आहे, त्यांचे पस्तीस जवान आहेत.
पुण्याची जी संस्था आहे त्यांचे पंधरा आहेत, ठाण्याच्या संस्थेचे पाच, अकोल्याच्या संस्थेचे वीस, एस डी आर एफचे सत्तावीस जवान आणि साऊथ गोवाहून आलेले तीन जवान, असे एकूण एकशे पाच स्वयंसेवी संस्थेचे जवान माझ्या माझ्यासोबत आहे.
आतापर्यंत अशा किती घटना घडल्या आणि किती जणांचे प्राण वाचवले तुमच्या सगळ्या टीम?
आत्तापर्यंत बारा तारखेला आम्ही सुरुवात केलेली आहे प्राण वाचवण्याचं हे रेस्क्यू ऑपरेशन. बारा तारखेपासून आज आज सोळा तारखेला दुपारी चार वाजेपर्यंत साधारणतः आम्ही तेरा जणांचे जीव वाचवलेले आहेत. त्यासाठी आम्ही पहिल्यांदाच नव्यानं बनवलेली साऊथ गोव्याहून आलेली मशीन तीही वापरतो आहे, प्लस आणि नाईट विजन कॅपॅसिटी असलेला ड्रोनही वापरतो आहे आणि वेगवेगळे इक्विपमेंट जसे दहा बोटी आहेत, रेस्क्यू इक्विपमेंट्स आहेत वेगवेगळे, भाविकांना आम्ही अलर्ट करतो मेगाफोनद्वारे, असे वापरून आम्ही भाविकांना रोखतो.
तुमच्या जीवाची काळजी आम्ही करायची,
प्रयत्न एक वेगळी एक ओळख पण सांगितली गेली की तुम्हाला इस्रो कडून सर्टिफिकेट मिळण्यात आलेले आहेत, काय ते नेमकं?
तुमची जीवाची काळजी आम्ही करायची, तुमच्या जीवाची काळजी आम्ही करायची.
इस्रोमधून मी सात ॲडव्हान्स सर्टिफिकेशन कोर्स त्या केलेले आहेत, जे सगळेचे सगळे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जसे की satellite application in disaster risk reduction याच्यावरती बेस्ड आहेत. मी U N outer space अफेअर्समधूनही दोन advance certification professional certification courses केलेले आहेत, प्लस एक लायसन्स आहे. नासामधून तीन केलेले आहेत आणि त्याच्या त्याच्याऐवजी माझे चार रिसर्च आर्टिकल इंटरनॅशनल इंटरनॅशनल लेवलवरती United Nation Disaster Risk Reduction या प्लॅटफॉर्मवरती पब्लिश झालेले आहेत आणि बरेचसे नॅशनल लेवलवरती पब्लिश झालेले आहेत.
तर तुमच्या या सगळ्या गोष्टीचा फायदा लोकांचा प्राण वाचवण्यासाठी होतो. प्रेक्षकांना हेच सांगायचं आहे, हा व्हिडिओ करण्यामागचा हाच उद्देश आहे की जीव हा लाख मोलाचा असतो, गेला की परत येत नाही आणि वारकऱ्यांचा जीव वाचावा, त्यांच्यासोबत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून हे जे खरेखुरे हिरो आहेत हे chandrabhaga मध्ये राबतायत. आणि हा जो शिवा आहे, या शिवाचं शिक्षण फारसं काहीच नाही झालं, पण हा पोहण्यामध्ये इतका तरबेज आहे की असं म्हणता येईल की chandrabhaga त टाचणी पडली तरी तो उचलून आणेल. तो शिवा माझ्यासोबत आहे. शिवा, तुझं कौतुकच आहे. मला जाणायचं मला जाणून असं घ्यायचंय की तू शाळा का नाही शिकला आणि पोहणं कधी शिकला आणि कुणामुळे शिकला?
सर, आमच्या तेव्हा परिस्थिती नव्हती म्हणून मी शाळा शिकलेला नाही आहे.
तू कुठचा आहेस?
मी कोल्हापुरात आहे. मग त्यामुळे मग ते लहान मोठं आम्ही नदीतच पोहत होतो ना, असं करत करत आम्ही जात होतो पोवायला. मग सर्व आले ते त्यांनी आम्हाला उचलून टाकत होते. मग तेव्हा मी शिकले पोहत. शिकल्यानंतर मग कोण पण बुडलं काय तर झालं तिथं आम्ही बुडून डेड बॉडी आम्ही वरती काढत होतो.
असे किती डेड बॉडी किंवा किती जणांचे प्राण वाचवले तू आतापर्यंत? तुझं वय किती आहे तुझं पहिल्यांदा सांग.
वय माझं बावीस आहे सर.
बावीस.
हो.
किती जणांचे प्राण वाचवले आतापर्यंत?
जवळजवळ आमच्या तिकडे एक चाळीस जणांची पाणी वाचवले आम्ही.
अ, असा कुठला प्रसंग तो कठीण प्रसंग होता, तुझ्या अंगावर पण शहारे येत होते, अ, तो फार अ, प्रसंग तुझ्या आतापर्यंतच्या अ, या कार्याच्या कारकिर्दीतील तुला आठवणीत राहतोय, असा कुठला प्रसंग?
अजून तर काय इथं झालेलं नाही सर तसं.
हा शिवाय शिवाच्या अ, शिवाच्या म्हणण्यानुसार सगळं काही असं काही झालं नाही, कठीण प्रसंग कुठला नाही. त्यांचे सहकारी आहेत. कुठला शिवाचा असा कठीण प्रसंग तुम्हाला असं वाटतो की त्याने फार अ, ताकदीने तो पूर्ण केला?
माझी संस्था आहे Wazir rescue force, Shiva Wazir rescue force Kolhapur. Kolhapur जिल्ह्यामध्ये जवळपास आम्ही पंधरा वर्षाला आम्ही ह्या का गोष्टी आपत्ती व्यवस्थापनाचं काम करतो आहे. आणि तिथं जवळपास जवळ नाही ना म्हटलं तर आमच्याकडे पूर दोन तीन चार वेळा येऊन गेला. त्या पुरात आम्ही सगळेजण आम्ही शिवासारखे जवळपास तीनशे शेहेचाळीस पोरं आपल्या संस्थेत काम करतात. तर असे बरेच लोक ठिकाणी आम्ही आपत्तीचं काम केलं. तर शिवाचं त्यात कौतुक असं आहे, शिवा ह्या लहानपणापासून म्हणजे ज्याला ज्या गोष्टी कळत नव्हती तेव्हापासून माझ्यापाशी तो वावरतो आहे. आणि अशा कितीतरी लोक आहेत, जवळपास सा आठ हजार सातशे शहाऐंशी डेड बॉडी आम्ही पूर्ण जिल्ह्यात काढलेलो आहेत. साडेतीन लाख लोकांना ज्यावेळेला पूर येतो, महापूर येतो आमच्या जिल्ह्यात, त्यावेळेला लोकांना स्थलांतर केलेलो आहे. कोरोना काळात एक हजार पन्नास लोकांना ज्यावेळेला त्यांची हे झाली, डेथ झाली, त्यावेळेला त्यांना दह दहन दफन करण्याचं काम केलेलं आहे. त्यानंतरनं कोरोना काळात साडेतीन लाख लोकांना सा सॉरी दीड लाख लोकांना आम्ही कोरोना पॉझिटिव्ह लोकांना आणून कोरोना सेंटरमध्ये सोडून आणि परत त्या गोष्टी आम्ही अशा गोष्टी काम केलेल्या आहे. त्यात असे एक दोन तीन हिरे आहेत ज्यांचं कौतुक करायचं मला वाटतं. त्यात हे शिवा असा आहे, एक क्षण असा होता, आपल्या इकडं चौदा दिवस एक माणूस बेपत्ता होता, मिसिंग होता. तर त्या माणसाचा ट्रेस लागत नव्हता. मग नंतर ज्यावेळेला पोलिसांना ट्रेस लागल्यानंतर जे विहिरीत की नाही पन्नास फूट खोल विहीर होती आणि त्यात पाणी होतं तीस फूट. मग त्याला काढायला काठीची कसरत आम्हाला करायला लागली. त्यावेळेला आम्ही आपत्तीचा रूल धरून की नाही आपण जे शिकवतो लोकांना, ज्यावेळेला आग लागल्यानंतर कसं खाली सोडायचं, त्या प्रकारे आम्ही शिवाला आणि दोन तीन जणांनी खाली सोडून त्यांना वरती काढून घेतलं. ते परिस्थिती अशी होती त्या माणसाची की त्याला हात लावला की हात घुसत होतो आणि एवढे किडे पडलेले होते. मग त्याला गुंडाळून म्हणजे प्लास्टिकमध्ये गुंडाळून पूर्ण पॅक करून वरती काढल्यानंतर त्याची जवळपास नातेवाईक एक हजारभर लोक हजार नातेवाईक होतीच. मग ज्यावेळेला वरती काढल्यानंतर ना ती सगळी लोकं बाहेर गेली, कारण एक ते दीड किलोमीटर ती वास उडली होती तिथं. त्यावेळेला आमची जी दहा पोरं होती ती तेवढीच राहिली, बाकी सगळे पळून गेले. मग त्यावेळेला ते खाली उतरून ज्यावेळेला त्याला बांधायला लागला त्यावेळेला जे इन्स्पेक्शन झालं त्याला, ते आजपर्यंत त्याला इन्स्पेक्शन त्या त्याच्या डोक्यावर आहे, त्याचं चिन्ह आहे. असे भरपूर जे आहेत ते दशरथ म्हणा, मस्जिद म्हणा, असे भरपूर जे माझ्याकडे जे काम करणारे पोरं आहेत, ह्या गोष्टीने जे लोकांना मदत व्हावी म्हणून करतात त्यांना त्याचे इन्फेक्शन. आता मला मी मी माझं सांगतोय, मी दोन हजार एकोणीसला ज्यावेळेला पाण्यात जवळपास अठ्ठावीस येत होतो, अठ्ठावीसमध्ये की नाही, ज्यावेळेला माझ्या पायात असे बारके बारके हे पडलेले, म्हणजे जे आपण कुसतो की नाही पायात, तसं वास मारले माझ्या पायात, म्हणजे जे त्यावेळेलापासून म्हणजे अंग खाजवतं आहे, मला आजपर्यंत अंग खाजवतं आहे. हे मला पण इन्फेक्शन झालं आहे, असे बऱ्याच लोकांना झालं आहे. आम्ही करायचं म्हणून मदत करतो, हे करायची इच्छा आम्हाला देवाने दिली आहे. आम्हाला म्हणजे देव प्रत्येक ठिकाणी आम्हाला बोलवतो, ह्या आम्हाला अभिमानाने आम्ही दो लोकांची सेवा करतो. असंच आम्हाला देव बुद्धी देवाने लोकांची सेवा आमच्याकडनं करून घ्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
निश्चित प्रेक्षकांनो, हे आहेत खरे खुरे आयुष्यातील हिरो, जे की दुसऱ्याचा जीव वाचवण्यासाठी आपला जीव धोक्यात घालतात. शिवाला जे डेड बॉडी काढली त्याचे नातलग सुद्धा पळून गेले, मात्र शिवा हा हटला नाही, ते सगळी बॉडी काढली आणि त्याचं इन्फेक्शन झालं आणि त्याच्या निशाण्या अजूनही त्याच्या चेहऱ्यावर आहेत. तर यांचं जे सांगत होते की मला अजूनही त्याचं इन्फेक्शन झालेलं आहे, मात्र हे सेवा करत असताना, लोकांचा जीव वाचवत असताना जे समाधान मिळतं त्याच्यातच आम्ही पांडुरंगाची सेवा समजतो. जर पाठीमागं पाहिलं तर बघू शकता chandrabhaga चा हा तीर हा दुमदुमून गेलेला आहे वारकऱ्यांनी, वैष्णवांनी. आणि या सगळ्या धावपळीमध्ये, या सगळ्या उत्साहामध्ये कुठेतरी आपण गांभीर्य ठेवलं पाहिजे. आता जेव्हा व्हिडिओ सुरू होता त्यावेळेस ढोले साहेब हे लोकांना इंस्ट्रक्शन देत होते की खाली बसा, होडीमध्ये उभे राहू नका. त्यामुळे आपली ही कुठेतरी जबाबदारी आहे. हे तीर्थक्षेत्र आहे, धार्मिक क्षेत्र आहे, मात्र या धार्मिक क्षेत्राचं पावित्र्य आणि या क पवित्र क स्थळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि आपले नातलग, आपले कुटुंबीय आपल्या घरी वाट पाहत असतात, त्यांचाही विचार आपण करावा आणि या ठिकाणी आल्यानंतर थोडंसं तरी शहाणपण आपण दाखवायला पाहिजेत. हीच खरं म्हणजे Warkari संप्रदायाकडून ही शिकवण असते आणि अनेकांना ती गोष्ट सांगत असतात. त्याच प्रकारे ते Warkari आणि इथं आलेले नागरिक हे वागतील अशी अपेक्षा बाळूया. या व्हिडिओमध्ये थांबतोय. Vishnu Sanap, letsupp Marathi, Pandharpur.